रोहीणी आणि मृग नक्षत्रानं पाठ फिरवली, शेतकरी चिंतेत. शिरोळ तालुक्यातील शेतकऱ्याला पावसाची गरज. शिरोळ तालुक्यात यंदा पाऊस कमी झाला आहे. परिणामी मशागती सुरू आहेत, पण पेरणी होत नाही आणि पिकांची वाढही खुंटली आहे. रोहीणी आणि मृग नक्षत्रानं पाठ फिरवली, यामुळे लोक आकाशाकडे लक्ष देऊन आहेत. ऊस, भाजीपाला या पिकांची वाढ खुंटली आहे, तर दुसऱ्या पिकांची टोचणी करण्यासाठी पावसाची आवश्यकता आहे. चार पावसाच्या सरी येतात आणि निघूनही जातात. शेतीसाठी हा पाऊस दमदार नाही, या भावना शेतकऱ्यांच्या आहेत. पण दुसऱ्या बाजूला पंचगंगा नदीपात्रात वाढ होत आहे. पाणी पात्राच्या बाहेर नाही, पण बाहेर येईल ही भीती आहे. शेतकऱ्यांनी शेतीसाठी पाणी भरपूर मिळावं म्हणून नदीकाठी ठेवलेल्या मोटारी काढून घ्यायला चालू केलं आहे. कदाचित एक दोन दिवसात श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे दक्षिणद्वार सोहळा पुन्हा पार पडण्याची शक्यता आहे. पण शेतकऱ्याला एरे एरे पावसा असं म्हणण्याची वेळ आली आहे. MAHANKARYA NEWSसाठी नृसिंहवाडीहून मोहन जमादार.